आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ज्या आई वडिलांना स्वप्न दाखवून तुम्ही आला आहात त्यांच्यासाठी कष्ट घेण्याची आणि घाम गाळण्याची आता वेळ आली आहे आणि यासाठी स्वतःला झोकून द्या, अन्यथा स्वप्नांपासून दूर जाल, असं प्रतिपादन परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी राहुरी फॅक्टरी इथे कर्मवीर अकॅडमी या ठिकाणी केलंय. राहुरी फॅक्टरी या ठिकाणी मेजर राजेंद्र कडू आणि ज्योती कडू यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून पोलीस आणि भारतीय सैन्य भरतीचे प्रशिक्षण देणाऱ्या करिअर अकॅडमी या ठिकाणी सोमवारी दुपारी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचा सन्मान सोहळा आणि प्रेरणादायी व्याख्यान पार पडलाय. या प्रसंगी डीवायएसपी खाडे बोलत होते. यावेळी प्रारंभी फुलांची उधळण करत डीवायएसपी खाडे यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मेजर राजेंद्र कडू यांनी केलंय. ते म्हणाले की डीवायएसपी खाडे यांनी अगदी सामान्य कुटुंबामधनं पुढे येत आज उच्च पदावरती.
हा या संस्थेचा पुढचा उद्देश आहे. आपण कर्मवीर अकॅडमीचे विद्यार्थी साहेब तुमच्या समोर बसलेले आहेत, त्यांच्यासाठी सारखा अधिकारी होण्याचं स्वप्न तुम्ही बाळगा आणि जीवनामध्ये सक्सेस होऊन दाखवा. मी पुन्हा एकदा आदरणीय खाडे साहेबांचं कर्मवीर अकॅडमीच्या वतीने हार्दिक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आमचे बंधू.
ते प्रामाणिकपणे काम करतायत. त्यांची प्रेरणा ही सर्वांना मिळावी या हेतूनच हा सन्मान सोहळा आणि व्याख्यान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी प्रदीप वराळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, डॉक्टर विश्वास पाटील, चारुदत्त पवार, सेवानिवृत्त सुभेदार भाऊसाहेब मुसमाडे तसेच नारायण कडू, कर्मवीर अकॅडमीचे मॅनेजिंग डायरेक्टर साईराज कडू, ज्योती कडू, विधिज्ञ अभिलाषा कडू, अनिता पाटील आदींसह शिक्षक वृंद आणि विद्यार्थी इथे उपस्थित होते. दरम्यान यावेळी बोलताना डीवायएसपी खाडे म्हणालेत की कर्मवीर अकॅडमीचे मेजर कडू यांनी भारतीय सैन्य दलामध्ये अनेक वर्ष सेवा दिली आहे. त्यांची सेवा आजही थांबली नाही. ग्रामीण भागामधील मुलांना भारतीय सैन्य दल आणि पोलीस सेवेमध्ये नोकरी मिळावी यासाठी ते आजही झगडत आहेत असं त्यांनी म्हटलंय. या प्रसंगी मोठ्या संख्येनं कर्मवीर अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन निवेदक गणेश हापसे यांनी केलंय.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी या ठिकाणी कर्मवीर करिअर अकॅडमी, ज्या अकॅडमीमध्ये भारतीय सैन्यातील जवानांना घडवलं जातं, ज्या अकॅडमीमध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाईच्या ज्या भरती होतात त्याच्यामध्ये भाग घेऊन ज्यांना यशस्वी केलं जातं, अशा या कर्मवीर अकॅडमीचे तुमचे संस्थापक श्री राजेंद्र कडू पाटील मेजर यांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम आणि त्यासाठी मला आमंत्रित केलं. खरं तर काल मी एका अकोले तालुक्यामध्ये एका रेडमध्ये होतो. आम्ही एका इस्माच्या गोडाऊनवरती छापा टाकला असता आम्हाला सत्तावन्न लाखाचा गुटखा तसेच गुन्ह्यात वापरलेला एकूण मुद्देमाल एक कोटी एक लाख नऊशे बहात्तर रुपये एवढा आम्ही जप्त केला आणि ती कारवाई काल चालू होती. त्यातच मला तुमच्या मेजर साहेबांचा फोन आला आणि मला म्हटले की अशी अशी अकॅडमी आहे आणि तुम्हाला इकडे यायचं आहे. मी या अकॅडमीबद्दल ऐकून होतो, कारण माझ्या गावातील काही मुलं इथं तयारीसाठी आलेले होते. आत्ता आहेत की नाही माहिती नाही, परंतु काही दिवसापूर्वी इथं बरेचसे मुलं आलेले होते आणि एक ऐकून होतो राहुरीमध्ये एक अशी अशी अकॅडमी आहे आणि इथं प्रशिक्षण दिलं जातं. मग माझ्या डोक्यामध्ये मला असं वाटलं की ती रेड संपून मी रात्री मुक्कामी अहिल्यानगरला आल्यानंतर सकाळी दहाची वेळ मी त्यांना दिली. म्हटलं मी येईल, कारण मी सकाळच्या वेळेमध्ये थोडासा दोन तीन तास फ्री असतो. त्याच्यानंतर मग माझी रेड बऱ्याच वेळा बहुतांश रेड ह्या दुपारनंतर होतात.
अंधार पडायला लागल्यावर. आणि मग मी म्हटलं की त्यामुळे मी त्यांना वेळ लवकरचा दिला, म्हटलं आपलं सकाळी सकाळी जाऊन येऊ. परंतु ती रेड लांबली आणि रात्री आम्हाला दोन तीन वाजले आणि मग मुक्कामी तिकडेच थांबावं लागलं. आणि आपल्याला माहिती आहे की राजूर हे गाव आपलं म्हणजे टोक आहे आपल्या जिल्ह्याचं, डायरेक्ट तिकडून नाशिक ठाण्याचीच बाँड्री आहे. मग त्यामुळं आम्हाला सकाळी परत आवरून आणि बाकीच्या काही गोष्टी पोलीस स्टेशनच्या करून यायला उशीर झाला. त्यामुळं दहाची वेळ डायरेक्ट दोन वाजता आपला कार्यक्रम सुरू झाला. त्यामुळं सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं दिलगिरी व्यक्त करतो की पुढे पहा, मागे काय पाहताय, सवयच आहे, एकाने पाहिलं की सगळ्यांनी पाहायचं आहे ना, घ्या बघून घ्या एकदा सगळेच. तर त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला उशीर झाला आणि तुम्हाला वेट करावा लागला. परंतु तुम्ही सगळे रहिवाशीच इथले असल्यामुळं तुमच्यासाठी ती वेट करणं काही जास्त अवघड गोष्ट नव्हती. आणि याच्यामधून आताच म्हटले की उन्हात बसलेले आहेत, जे जवान असतात ते कधीही निवाऱ्याला नसतात. मेजर तुम्ही होते कधी निवाऱ्याला? अठरा वर्ष नोकरी केली, कधी निवारा होता? पावसात ड्युटी केली, उन्हात ड्युटी केली? मग आता पोलीस खात्यात पण तीच वेळ आहे. आपल्या नगरमध्ये मागील पाच सहा दिवसापूर्वी मोहरम झाला. आपले छत्तीस तास आपले पोलीस अहिल्यानगरचे बंदोबस्ताला उपस्थित होते, छत्तीस तास अधिकाऱ्यांपासून ते सर्व कर्मचाऱ्यांपर्यंत. त्याच्यामुळं पोलीस खातं सुद्धा सध्या सोपं राहिलेलं नाही. आता सगळेजण इथं शिकत आहात, मी जास्त भाषणबाजी करणार नाही, तुमच्याशी मी चर्चा करण्यासाठी आलोय. भाषण व्याख्यान तुम्ही ऐकलेलं आहे ऑलरेडी, मला तुमच्याशी चर्चा करायची. ते पण जर मीडियावाल्यांनी ॲज it is नाही छापलं तर मी बिंदास बोलेल. बोलू बिंदास? त्यांना सांगा मग तुम्ही तसं. तर तुमच्याच वयातला आहे, मी काय खूप म्हातारा नाही झालेलो, त्यामुळे तुमच्या भावना मला चांगल्यापैकी माहिती आहे. ज्यावेळेस तुम्ही मागे सगळेजण पाहत होतात ना, असं काय आलंय काय नाही, म्हणजे मी पण अकॅडमीत शिकलोय, मी पण बाहेर राहिलोय, तुमच्यासारखेच बरेच टुकार पोरं माझे मित्र आहेत, कारण मीच टुकार आहे. सांगायचा भाग हा की आपण सगळी गावखेड्यातले पोरं आहेत, ग्रामीण भागातले पोरं आहेत. तुम्ही जे माझ्यासमोर बसलेले आहेत मला कल्पना आहे. आता कितीही तुम्हाला ऊन लागलं तरी मी तीन चार तास सोडणार नाहीये, त्यामुळं चालेल. मुलींचा आवाज येत नाहीये, मुलींचा आवाज मोठा आहे, मुलांचा मोठा आहे, दोघांचाही मोठा आहे.
हा जोश पाहिजे, नाही तर काही अकॅडमी किंवा काही शाळा कॉलेजमध्ये गेलं ना, मीच माझा माझा बोलत राहतो, पुढचे फक्त मान हलवत राहतात, घड्याळाकडे पाहत राहतात, कधी संपतंय कधी संपतंय, असेही काही आहे. पण ते आपल्यासारखे गावखेड्यातले नाही, ते शहरातले असतात, त्यांना इंग्लिश स्पीच लागतात. मग मी पण चार पाच मोडके तोडके इंग्लिश शब्द बोलतो, बाकीचे सगळे गावरान हाणतो. तर सगळ्यात महत्वाचं, गावखेड्यातून येत असताना तुम्ही माझ्यासमोर जे बसलेले, मला कल्पना आहे की सगळे गरिबाचे पोरं आहेत, सगळे शेतकऱ्याचे पोरं आहेत, सगळे लोकांच्या बांधावर जाऊन मोलमजुरी करणाऱ्याचे पोरं आहेत, सगळे हातावरचं पोट असणाऱ्याच्या आईबापाची पोरं आहेत. आणि हे पोरं, मला कल्पना आहे, मी ज्यावेळेस गावात शाळेत असेल किंवा मी गावातून ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षा करण्यासाठी ज्यावेळेस नगरला आलो, त्यावेळेस मी बालिकाश्रम रोडला ज्यावेळेस नगरला राहिलो, सात आठ महिने पोलीस भरतीच्या मुलात राहिलेलो आहे. त्यांचे कष्ट, त्यांची धडपड, त्यांची घरची परिस्थिती, त्यातून ते काढत असलेला मार्ग आणि सगळी परिस्थिती आपल्या विरोधात असताना कुठंतरी म्हणजे आपण म्हणतो ना, दुष्काळात पाण्याचा झरा शोधणं, अशी परिस्थिती असते आणि ती परिस्थिती नेमकं आपल्या वाटेला आलेली असते. जे मुलं कॉमर्स करतात, जे मुलं सी ए होतात, जे मुलं सेक्रेटरी होतात, जे मुलं डॉक्टर, इंजिनिअरिंग, जे मुलं चांगलं चांगलं शिक्षण घेतात, सुदैवानं त्यांची परिस्थिती एकदम चांगली असते. आणि नेमकं जे कष्टाच्या परीक्षा आहेत, ज्या नेमकं ज्याच्यामध्ये अनिश्चितता आहे, नेमकं नोकरी लागल्यानंतर सुद्धा कष्ट आहे, अशाच परीक्षा आपल्यासारख्या गरिबाच्या वाट्याला येतात. नोकरी लागण्यासाठीही कष्ट, नोकरी लागल्यावरही कष्ट. परंतु अभिमान याचा वाटतो की तरी पण माझ्या गाव खेड्यातले पोरं सगळ्या परिस्थितीचा सामना करून आज सगळ्या पदांवरती, आज क्लास फोर पासून ते क्लास वन पर्यंत स्पर्धा परीक्षामध्ये, पोलीस भरतीमध्ये, आर्मीमध्ये लागणाऱ्या पोरांमध्ये नव्वद टक्के पोरं हे गरिबाचे आहेत, याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. त्यामुळं मी तुमच्यातला आहे, तुमच्यामधून आलेला आहे आणि तुमच्यासारखाच आहे. थोडंफार अंगावर कपडे आता वेगळे असतील, थोडंफार केसांची हेअरस्टाईल वेगळी असेल, थोडंफार हातापायात घातलेले शूज म्हणा किंवा काही बाकीचे साधनं हे वेगळे असतील, पण तुम्ही जे आता दिसताय, मी अभ्यास करताना तुमच्यापेक्षा एक गदाळ दिसायचो. गदाळ कळलं नाही का? हां, त्यामुळे तुम्ही खूप चांगल्या स्टेजला आहे. आजची तुमची परिस्थिती खूप चांगली आहे, कारण आपल्याला कल्पना आहे बीड जिल्ह्यातील कोण कोण आहेत. सगळे बीडच आहे का? हात खाली घ्या.
बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून गणला जातो. बीड जिल्ह्यामध्ये लोक कोरडवाहू शेती जास्त प्रमाणात आहे. तसाच बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट हे माझं जन्मगाव, ज्या ठिकाणचे सत्तर ऐंशी टक्के लोक ऊसतोडणीसाठी जातात. तीन एकर, चार एकर, पाच एकर, दहा एकरपर्यंत जमीन, परंतु सगळी कोरडवाहू. तसेच माझ्या पण घरची परिस्थिती सेम. आई वडील जन्मानुजन्मे ऊस तोडायला जाणार, गावाकडे जी शेती आहे ती कोरडवाहू जमीन, त्यातून उत्पन्न कमी. आणि मग सुरुवातीला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जी आमच्या खाडेवस्तीवरती होती तिथेच माझं जिल्हा परिषदला पहिली ते चौथी शिक्षण झालं. त्यानंतर पाचवीला संत गाडगे महाराज आश्रमशाळा आहे टाकळी काजी, अहिल्यानगर जिल्ह्यामध्येच, तर तिथे माझं पाचवीचं शिक्षण झालं. त्यानंतर सहावी ते सातवी मी पाटोद्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहात राहिलो. त्यानंतर आठवी ते दहावी परत मूळ गावी भगवान महाराज विद्यालय सावरगाव घाट या ठिकाणी माझी आठवी ते दहावी झाली. परत अकरावी बारावी शेजारीच असणाऱ्या मुगगावला माझं ग्रॅज्युएशन म्हणजे सायन्समधून बारावी पूर्ण झाली. त्यानंतर मग मी बलभीम महाविद्यालयामधून डिग्री पूर्ण केली आणि डिग्री बी ए केली. हे सगळं थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी, पण तरी का सांगितलं की बऱ्याच वेळा आपल्या डोक्यामध्ये किंवा आता तुम्ही सगळे ग्रामीण भागातलेच आहेत म्हणून ठीक आहे, पण शहरातल्या मुलांच्या डोक्यामध्ये किंवा आपल्याही डोक्यामध्ये न्यूनगंड असतो. आपल्या डोक्यामध्ये असतं की जे क्लास वन होतात, आता तुमच्यापैकी काही जण D Y S P, D C किंवा I S I P एसही होऊ शकतात, क्लास टू होऊ शकतात, S T I, A S O, P S I. परंतु आपण मानसिकता करून घेतो की डी वाय एस पी खूप अवघड असतं, डी सी खूप अवघड असतं, राज्यसेवा एम पी सी खूप अवघड असतं. आणि बऱ्याच वेळा चांगली चांगली मुलं सुद्धा पोलीस भरती करतात किंवा काही मुलं डॉक्टर इंजिनियर होऊ शकतात, काही मुलं अजून वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊ शकतात, परंतु ते सुद्धा घाबरून पोलीस भरती करतात. मी पोलीस भरतीला तुच्छ लेखत नाही, मी पोलीस भरती खूपच कमी दर्जाचं पद आहे असंही म्हणत नाही, परंतु बऱ्याच वेळा पात्रता असताना सुद्धा मुलं चांगल्या पदावर ट्राय करताना दिसत नाही. त्यामुळं मला तुम्हाला हे सांगायचं होतं यातून की माझं प्राथमिक शिक्षण झेडपीला, काही शिक्षण आश्रमशाळा वसतिगृहातून, काही शिक्षण मराठी शाळेतून आणि ग्रॅज्युएशन बी एमधून झालं. त्यामुळे मी नेहमी सांगतो की तुमच्यासमोर जो उभा आहे तो ना कोणा मोठ्याचा पोरगा आहे, ना पैशावाल्याचा पोरगा आहे, ना श्रीमंताचा पोरगा आहे, ना खूप चांगल्या शाळा कॉलेजमध्ये शिकलेला आहे, ना खूप इंग्लिश फडफड बोलणार आहे, ना स्कॉलर खूप स्कॉलर मुलगा आहे, ना काही राज्य लेवलच्या काही स्कॉलरशिप एक्झाममध्ये पहिला आला आहे, असा मुलगा नाही. तर तुमच्यासमोर जो उभा आहे तो एक सर्वसामान्य कुटुंबातला ऊसतोड कामगाराचा आणि सर्वसामान्य मराठी शाळेत शिकलेला पोरगा आहे. आणि तो जर डी वाय एस पी होऊ शकतो तर तुम्ही सुद्धा चांगल्या पदावर जाऊ शकता, चांगल्या क्षेत्रात आपलं नाव कमवू शकता. त्यामुळे मी तळमळीने ज्यावेळेस गावखेड्यातल्या पोरांशी बोलतो, ज्यावेळेस मी तळमळीने या मुलांना पाहतो, तेव्हा मला आवर्जून वाटतं, मनातून वाटतं की आपल्या गावखेड्यातल्या पोरांनी सुद्धा चांगल्या पदावर आलं पाहिजे, चांगल्या पदावर जाऊन आपलं नाव कमावलं पाहिजे. मी म्हणत नाही की तुम्ही सगळे स्पर्धा परीक्षेत या. काही जणांना दुसरं आता बरंच एक झालंय की बरेच लोक आमच्यासारख्यांचे भाषण ऐकून, बरेच लोक आमच्यासारख्यांचे व्हिडिओ पाहून, लाल दिव्याची गाडी पाहून, वर्दी पाहून बरेच मुलं उठलं की चालला स्पर्धा परीक्षा करायला. हे पण चुकीचं आहे. आपल्या क्षमता पाहून, आपलं कर्तृत्व पाहून, आपली ते करण्याची आपली जिद्द पाहून किंवा आपण आपण काय करू शकतो की नाही करू शकतो, आपली आवड पाहून या क्षेत्रात आलं पाहिजे. पण बऱ्याच वेळा मेंढ्याच्या कळपाप्रमाणे एक मेंढीने उडी मारली की सगळ्याच मेंढ्या उड्या मारतात, तर ते पण थोडंसं लक्षात ठेवलं पाहिजे. जर स्वतःला इच्छा असेल, स्वतःला आवड असेल तर या क्षेत्रात यायला पाहिजे. आणि जर स्वतःच्या इच्छेविरुद्ध घरच्यांसाठी किंवा लोकांसाठी किंवा समाजासाठी जर तुम्ही या क्षेत्रात आलात तर मग पुढे जाऊन अडचण निर्माण होते. त्यामुळे आता तुम्ही तर माझ्यासमोर जे बसलेले आहात ते तर आलेलेच आहात. आता तुमचं टार्गेट पोलीस भरती आहे, आता तुमचं टार्गेट आर्मी आहे, आता तुमचं टार्गेट सरळ सेवा एक्झाम आहे, तुमचं टार्गेट एम पी एस सीच्या परीक्षा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आलाच आहात, आता ठरवलंच आहे हेच क्षेत्रामध्ये करिअर करायचं, तर आता या क्षेत्रात आल्यानंतर या क्षेत्रासाठी लागणाऱ्या ज्या काही गुणवत्ता असतील, या क्षेत्रासाठी लागणारी जी तयारी असेल ती तुम्ही केली पाहिजे.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.